संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा एकवीस मार्चपासून बेंगळुरू येथे होणार. अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांची माहिती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा यावर्षी एकवीस, बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला बेंगळुरू येथे होत आहे. संघाच्या कामकाजातील ही सर्वोच्च निर्णय घेणारी बैठक दरवर्षी आयोजित केली जाते. बेंगळुरूमधील चंदनहळ्ळी येथील जनसेवा विद्या केंद्र परिसरात ही बैठक होणार आहे. बैठकीत दोन हजार चोवीस ते पंचवीसचे इतिवृत्त ठेवण्यात येणार असून त्यावर विवेचनात्मक चर्चा करण्याबरोबरच विशेष कामांसाठीचे निवेदन करण्यात येणार आहे. येत्या विजयादशमी दोन हजार पंचवीसला संघ स्थापनेला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त विजयादशमी दोन हजार पंचवीस ते विजयादशमी दोन हजार सव्वीस हे संघाचे शताब्दी वर्ष आहे. बैठकीत शताब्दी वर्षाच्या कार्याच्या व्याप्तीचा आढावा घेण्याबरोबरच आगामी शताब्दी वर्षासाठी विविध कार्यक्रम, उपक्रमाची रूपरेषा तयार करण्यात येणार आहे. बैठकीत राष्ट्रीय विषयांवरील दोन प्रस्तावांवर विचार करण्यात येणार आहे. तसेच संघ शाखांकडून आवश्यक असलेल्या सामाजिक परिवर्तनाच्या कार्यासह पंचपरिवर्तनासाठीच्या प्रयत्नांची चर्चा विशेषतः अपेक्षित आहे. हिंदुत्व प्रबोधनासह देशातील सद्यपरिस्थितीचे विश्लेषण आणि आवश्यक कृतींची चर्चाही बैठकीत होणार आहे. पूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, माननीय सरकार्यवाह दत्तात्रेय होसबाळे, सर्व सह सरकार्यवाह आणि कार्यकारिणी सदस्यांसह इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत प्रामुख्याने केंद्रीय प्रतिनिधी, देशभरातील प्रांत आणि क्षेत्र स्तरावरील एक हजार चारशे ऐंशी कार्यकर्ते अपेक्षित आहेत. या बैठकीत संघप्रणित विविध संघटनांचे राष्ट्रीय अध्यक्ष, सरचिटणीस आणि संघटन मंत्रीही उपस्थित राहणार आहेत. आपल्या ह्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.